अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जनाच्या निमित्ताने शारदा एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या आनंद विश्व गुरुकुल महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनांच्या स्वयंसेवकांनी वागळे इस्टेट पोलीस स्टेशनमधील पोलिसांच्या समवेत वाहतूक नियंत्रण उपक्रमामध्ये सहभागी होऊन त्यांना सहकार्य केलंय. हा उपक्रम राष्ट्रीय सेवा योजना पथकाचे कार्यक्रम अधिकारी प्राचार्य सागर जाधव, प्राचार्य संजना भाबळ, सहकार्यक्रम अधिकारी प्राचार्य आशा जाधव यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनाने रायलादेवी तलाव, MIDC, Wagle estate, Thane येथे पार पडला. या उपक्रमात संस्थेच्या सदस्या ज्येष्ठ रात्र महाविद्यालय प्राचार्य हर्षला लिखिते, आदित्य पेंडसे, महेंद्र मालपोटे यांनी उपस्थित राहून सर्व स्वयंसेवकांचा उत्साह वाढवला. राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी पोलिसांच्या सोबत काम करण्याचा एक वेगळाच अनुभव या उपक्रमामध्ये अनुभवला. तसेच पोलीस दलाला केलेल्या या सहकार्याबद्दल वागळे इस्टेट पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी सर्व स्वयंसेवकांचं कौतुक केलं आणि त्यांना पुढील उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या.